या जोडीचं काय सांगितलं मालक?
याचे 95,000.
95,000. फोन नंबर सांगा.
9637267777.
वडोद बाजारात विक्रीला जाणार.
औरंगाबादमध्ये वडोद बाजार, गेवराई बाजार.
हा, दाताला कसे आहेत?
हा दोन दात आहे, हा बिन दात.
तो दोन दात आहे, आदत आहे.
हा आदत.
तुमचा फोन नंबर परत एकदा सांगा.
9637267777.
आज देवरे सर नाही आले का?
नाही, ते नाही आले आज. ते याच्या मुलीचं लग्न आहे, त्याच्यामुळे ते गेले.
काय होतं त्यांच्या का?
मुलीचं लग्न आहे त्याच्या.
घेतले मालक हे?
हे दोन का हिचा वडोद बाजार, गेवराई बाजार,
हा, वडोद रविवारचा असतो ना बाजार?
सोमवार आणि गुरुवार आणि गुरुवार.
सोमवार गुरुवार. जोडीच काय सांगितलं?
95,000.
95,000 का? घेतलेत केवढ्याला?
हे का 79ला घेतो.
हा, 79ला घेतले का?
कोणती होय?
हा,
सांगाय 55,000.
55,000. फोन नंबर सांगा.
8856836000
हे कितीला दिले? 70 ह्या जोडीचं. आणि याचं 30,000. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बैलजोड खरेदी करू शकता, म्हणजेच गोरे. द्यायची 30ला.
30ला.
फोन नंबर सांगा.
70 38 62 47 46.
मार्की काय
नाही ना, ती नवीन माणसाला
नवीन माणसाला तसं करते का? महिन्याची गाभण आहे, 4 महिन्याची गाभण आहे का? कितीला द्यायची?
30,000.
30,000 रुपयाला द्यायची का? फायनल काय? या संदीप शेठ, कोणत्या कोणत्या बैल विकलेत? हा, कोणाला विकलेत?
साई विकल्यात. ही सेपरेट सेपरेट
कोणत्या गावचे आले ते?
मार्जुलीवरून नागपूर जिल्हा.
नागपूरचे आलेत का? हे कोणी घेतलेत? तुम्ही घेतले. या इकडं.
कोंडांपाशी या.
परवडले का? आमच्या चॅनल मार्फत आलते का तुम्ही?
हो
चॅनलने काय दलाली घेतली का तुमच्याकडून? नाही ना? यावर योग्य झालाय का?
हो, 1,11,000.
कितीला घेतले? 1,11,000ला. दाताला पाहिले का? मित्रांनो, अशा प्रकारचे दोन दोन दात आहे का? हा, हे कोणी घेतलेत?
ओरोळीच्या माणसात
मालक नाहीत का? पलीकडले कोण आहेत मालक?
ते आहेत ना मालक. हो मालक, गारगावला गेली, गारगाव
गारगावला गेल्या गोटवीला आपल्या का? कितीला घेतले मालक?
1.11.
1.11ला घेतले का?
पहिले
चाल. हे कोणी घेतलेले इथं?
ते ओरोळीच्या माणसाने ती 1.1 लाख.
कितीला दिले ते? मित्रांनो, पाहताय अशा प्रकारचे आजचे बाजार भाव आहेत. संदीपराव, नंबर सांगा.
98 60 60 84 20.
तुम्ही कोणत्या गावानं आले मालक?
पारशी
नागपूरवरून आले. भाडं वगैरे ठरले का? गाडी आणली गाडी तुम्ही?
त्यांनीच आणली.
ओके. लगेच काय सांगितलं? कितीला दिली?
हा
कितीला दिली?
ही वय 42ला.
हा, 42ला दिली का? वेलेली आहे ना? पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे बाजार भाव आहेत. चांगले चांगले दुधाचे गाय घ्यायचे असेल तर 40,000 पासून पुढे सुरुवात आहे. तुम्ही घेतली का? विकायची का?
नाही, आता नाही दिली गिरायकाला.
हो. मित्रांनो, काष्टी बाजारात अशा प्रकारचे गाय विक्रीसाठी येतात आणि काळ्या आबांकडे अशा पद्धतीचे गाय आहे. ही सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. बाकीचे गाय विक्री झाले आहेत. आबा, पुढील बाजारचा अंदाज काय राहील? पुढील बाजारचा अंदाज काय राहील?
आता अजून तुम्हाला सांगू का, 15 तीन वर जरा बाजार रिवर्स राहतील बरं का, 15 जून पर्यंत.
रिवर्स राहतील. हा,
15 जून नंतर बाजार चालतील चांगले.
मग शेतकऱ्यांना खरेदीसाठी फायद्याचा बाजार ठरेल.
हा, आता हे 15 दिवस फायद्याचे आहेत शेतकऱ्याचे.
मग जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत बाजार आहे.
तोपर्यंत बाजार लेवल थोडी कमी राहील, 5-10 हजार, 10% बाजार कमी.
पाऊस पडल्या बाजार वाढू शकतो.
लाखाची गाई 10-90 हजार लिटर. पाच पाच.
चल, धन्यवाद आबा. आबा, आज किती आहेत?
आज आहे तर 6 गाया होत्या, विकले तर बाकीच्या, फक्त एकच राहिली एवढी गाय.
हा, एकच राहिले ना?
ए सुभाष, तिला काय सोडून वाटत होती अलीकडली? वड पुढे, वड थोडी असं पुढे सर. हा दाबा बाळा बाबा मागं अलीकडून घे, अलीकडून घे, गीतेच्या हातात दे. ही एक ही विकलेली, ही एक आणि ती एक.
आबा, हिचं काय होईल?
ए, ती एक आण बरं, ती एक आण.
कितीला गेली? सांगितलं?
सांगायला 1.5 सांगत होतो, 85,000 पर्यंत मागतात, 85-80 पर्यंत.
हा, 1,05,000 तुम्ही सांगताय, पण 85,000 पर्यंत मागतात.
हा,
कितीपर्यंत व्यवहार होईल?
व्यवहार होईल बघा, 4-5 हजारांनी कमी होईल ना लाखापेक्षा.
होईल ना? फोन नंबर सांगा.
99 60 39 36 41.
दुधाचं काय होईल?
दुधाचं ही 18 ते 20 लिटर दूध.
आता ह्या दोन्ही यायला ते व्यवस्थित निघलं, काय अडचण नाही.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या काही खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मालक काय सांगितलं याचं?
1 20.
1,20,000. दुधाची काय गॅरंटी?
30 लिटर.
30 लिटरची गॅरंटी देत आहे, दोन टायमांचं मिळून.
दोन टाइम.
हा, ह्या गायचं काय सांगितलं मधल्या?
मधलेच ती 1.5.
हा, 1,05,000. आणि कडाची?
तिचे 1 लाख.
फोन नंबर सांगा.
98 81 39 58 97.
हा. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचं असेल तर आपणचा नंबर दिला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे गाई खरेदी करा. सध्याचे बाजार कसे चाललेत आपण?
चांगले.
चांगल्या चित्राबाला चांगली किंमत. यांचं काय सांगितलं?
त्या दोन्हींचे 2 लाख. एक सहा ते एक पाडले.
दोन्हीचे दोन. दुधाची काय गॅरंटी?
20-20 लिटर.
20-20 लिटरची गॅरंटी.
पण बघू आपण औषधं सोडल्यात, आता नेमकं संध्याकाळी कळण नेमकं. नाही नाही, त्यांचं निघालाच दूध.
मालक काय सांगितलं याचं?
1.20.
1,20,000. दुधाची काय गॅरंटी?
30 लिटर.
30 लिटरची गॅरंटी देत आहे, दोन टायमांचं मिळून.
दोन टायमात.
हा, ह्या गायचं काय सांगितलं मधल्या?
मधलेच ती 1.5.
हा, 1,05,000. आणि कडाची?
तिचे 1 लाख.
फोन नंबर सांगा.
98 81 39 58 97.
हा. मित्रांनो, तुम्हाला अशा
तुला काय किती सांगितलं असं काय नव्हतं.
ओ पाटील, कितीला झाला यावर?
60,000ला.
60,000ला का?
झाला, रुपयाने बाजार उतरला, त्याच्यामुळे रेट फरक झाला.
दुधाचे रेट उतारले काय पाटील?
नसेल मग नंतर घ्या आणून काय केलं तेव्हा? तुझ्या काही सर.
पाटील, बाजार कसे आहेत आजचे?
थंड आहे बाजार, थंड.
हिचं काय सांगितलं?
हिचं 85,000.
हा, 85,000. वेलेली आहे ना? हिचं 85,000.
हा.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल ना? हिचं 95 का? पलीकडली 1,05,000. पाटील, फोन नंबर सांगा. 942063. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायची असेल तर पाटलांचा नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. सांगितलं ओ मालक, काय सांगितलं? 50,000 द्यायचं सांगा मामा, शेतकरी येतं. हा, कितीपर्यंत होईल फायनल? फोन नंबर सांगा. यावर
46 ते म्हणतात, तुम्ही आता 47 म्हणले सगळे मिळून.
अहो आम्ही दलाल नाही राव, सरळ सरळ व्यवहार करून देतोय तुमचा, कुठे तरी नडावा नाही म्हणून.
घ्या घ्या, हा ना.
हा ना, 47ची ताप. चला,
हा ना आता.
47.
काय घेतले दलाली आम्ही तुमच्याकडून?
लोकांना काय नाही,
चहा नाही पाजायचे.
हा मित्रांनो, पाहत आहे आपल्या चॅनल मार्फत असे व्यवहार होतात.
चालेल नाही.
हा.
आणि व्यवहार रोख झालाय तुमचा,
नाही राहिलेच काही उद्या उधारी होय काही.
उधारीवर आहेत काय मालक?
हा.
कोणत्या गावची आहेत? चांदा शिंदा. बरोबर. तुम्ही कोणत्या गावची आहेत?
वाळकी, अहमदनगर.
वाळकी. चाचू कसं काय बाजाराचा?
एक चांगला.
हे वशीमबाईचे वडील आहेत मित्रांनो. हे व्यापारी गिर गाई तसेच HF गाई विक्री करतात आणि वशीमबाई हे गिर गाई विक्री करतात. आणि हे वाळकीचे बैल व्यापारीत आणि यांनी हा व्यवहार केलाय
47.
47,000ला. 500मुळे व्यवहार रखडला होता यांचा. आपल्या चॅनलची एंट्री झाली आणि 500 रुपयात हा व्यवहार व्यवस्थित करून दिला. यांचं काय सांगितलं मालक?
यांचे एकदा आहे सांगायला.
1,10,000. दाताला 6-6 दाताला.
सहा सहा.
फायनल काय होईल?
फायनल काय एक मागायचं 55ला.
55,000. 60,000 केलं दोन्हीचं.
मला तुम्ही काय म्हणायचे?
तुमचा अंदाज आहे 70,000.
नाही नाही, 70 नाही खरीद नाही.
नाही का?
हा.
फोन नंबर सांगा.
9921 355 611.
हा मित्रांनो, छोटा व्यापारी होता आपल्याकडील बाजारात, तर त्यांचे हे वडील आहेत. पहिलवान कुठं लावलेत आज?
आता घरी देतो.
घरीच आहेत का? आजचे बाजार कसे चाललेले आहेत?
नाही, आता बाजार थोडे वाढलेत.
चाची हो, तुम्ही काय करताय बाजारात आज?
काय नाही, गोरे आणले होते.
हे का केवढ्याला द्यायचं?
त्यांचे 35 सांगितले.
35 सांगितलं का? फोन नंबर सांगा.
99 22 16 63 04.
हा. मित्रांनो, तुम्हाला असा गोरा खरेदी करायचा असेल त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.